अतिवृष्टीनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसल्याचं अमित शाह यांनी म्हटलं. महाराष्ट्रामध्ये 60 लाखापेक्षा अधिक हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. तर मोदी सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं आश्वासन शहांनी दिलं. राज्य सरकारनं अहवाल पाठवताच केंद्राकडून मदत दिली जाईल असं देखील शहांनी म्हटलंय.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण 10 निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. महाराष्ट्रातील पूरग्रस्तांना केंद्र भरीव मदत करणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची ग्वाही. नुकसानाचा सविस्तर अहवाल मिळताच निधी देणार. लोणी कोपरगावमध्ये सहकार मेळाव्यांना उपस्थिती दिली, पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. राज्यामध्ये खाजगी कापूस खरेदीसह दरसुद्धा वाढणार. हमी दर 8,110 रुपये, खाजगीमध्ये 9,000च्या वर खरेदी. शेतकऱ्यांचा काटा मारणाऱ्या कारखान्यांवरती कारवाई करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. कारखान्यांच्या नफ्यामधील पैसे मागितले, FRPचे नाही, असे ते यावेळी म्हणाले. राज्यामध्ये 7 ते 9 दरम्यान हलका पाऊस होणार, 10 नंतर मान्सून परतीच्या वाटेवरती जाण्याची शक्यता. राज्यामधील मोठा पाऊस आता कमी झालेला असून 7 ते 9 दरम्यान काही भागांमध्ये हलका पाऊस पडेल, त्यानंतर 10 पासून मान्सून परतीच्या प्रवासाला सुरुवात करेल. राज्यामध्ये प्राध्यापकांच्या 12,000पेक्षा जास्त जागा रिक्त असून PhD net set असून सुद्धा अनेक प्राध्यापक कंत्राटी. मुसळधार पावसाने कोसळले डोंगर, 20 जणांचा मृत्यू झालेला असून फक्त 12 तासांमध्ये 300 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाने दार्जिलिंगमध्ये हाहाकार झाला. घरे वाहून गेली, पर्यटक अडकले, अनेक गावांचा संपर्क तुटला. बुलढाणा जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या 6 योजनांचा खर्च 2.75 कोटी रुपयांनी वाढला. GST तांत्रिक बदलासह जादा दराची निविदा. प्रधानमंत्री घरकुल आवासच्या बांधकामांना ब्रेक लागलेला असून 2500 लाभार्थी अनुदानाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. संग्रामपूर तालुक्यामधील ग्रामीण भागातील चित्र आहे. पैशांअभावी काम थांबले, लाभार्थींमध्ये नाराजीचे सूर, तांत्रिक अडचणींमुळे येत आहेत अडथळे. पाऊस असा का वागतोय? सप्टेंबरमध्ये सर्वात जादा बरसला. वाशिम जिल्ह्यामध्ये यंदाच्या पावसाळ्यामध्ये सप्टेंबर महिन्यातच सर्वाधिक पावसाची नोंद करण्यात आली. तटपुंजी अनुदान शिवभोजन थाळी देणाऱ्यांचे पोट रिकामेच आहे. केंद्र चालकांमध्ये नाराजी. 5 कोटी रुपयांची थकबाकी असून वाशिम जिल्ह्याला मिळाले केवळ 45 लाख रुपये. महा ई सेवा केंद्राच्या नोंदणीच्या घोळाचा फटका विद्यार्थ्यांना बसतोय. 4000पेक्षा अधिक शैक्षणिक दाखले, जातीचे दाखले तसेच रेशन कार्ड प्रलंबित आहे. कांद्याच्या पिकावरती रोगाचा प्रादुर्भाव, मका सोयाबीनला फुटले कोंब. येवल्यामध्ये सततच्या पावसामुळे खरीपाचे झाले मोठे नुकसान. महापुरामुळे बाधित क्षेत्र वाढते, 4,29,000 हेक्टर नुकसानीचा अंदाज. सोलापूर जिल्ह्यामधील 856 गावांना झळ बसलेली असून ऑगस्टमध्ये 56,000 हेक्टरवरती पिकाला फटका बसलेला होता. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत दिली नाही तर तुमची दिवाळी काळी करू, शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांचा इशारा.
भूम आणि वाशीमध्ये मुसळधार पाऊस झालेला असून चांदणीसह उल्फा नदीला पुन्हा पूर आलेला आहे. पूल पुन्हा पाण्याखाली गेला. सीनेतला विसर्ग 41,000 क्युसेकवरती. वाहनधारकांचा धोकादायक प्रवास. अहो साहेब, पिके अजून सुद्धा पाण्यामध्ये आहेत. सरसकट पंचनामे करा. वाघोली मंडळामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची प्रशासनाला आर्त हाक. शेतामध्ये ऊस पिकणार आणि बांधावरती नारळ लगडणार. शासनाची नवीन योजना. 2 गावांमध्ये 100 शेतकऱ्यांच्या ऊस शेतांच्या बांधावरती नारळ लागवडीचे उद्दिष्ट. दोरी बांधून दुधाचे कॅन न्यावे लागते गावाबाहेर. वाघरूळचा संपर्क तुटलेला. तुम्ही सुद्धा ऑनलाईन लोन घेताय. 25 जणांचे बँक खाते झाले साफ. सायबर सेल पथकाच्या सतर्कतेने 21 लाख रुपयांची रक्कम होल्ड. हळद उत्पादकांच्या आशेवरती पाणी पडलेला भाव वधारेना. शेतमालांची आवक मंदावली. शेतकऱ्यांना लागली भाववाढीची प्रतीक्षा. जालना जिल्ह्यामध्ये 14,850 कुणबी प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. 5,027 नोंदी आढळल्या. नोव्हेंबर 2023 पासून कुणबी नोंदींचा शोध. गोदावरी नदीच्या पुरामुळे शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेली. राजा टाकळी, उक्कडगाव, शिवणगाव, गुंज, बादली परिसरातील शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. जडकोट परिसरामध्ये पालकमंत्री नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावरती शेतकऱ्यांनो खचून जाऊ नका, पालकमंत्री भोसले म्हणाले. तिरुका देवंग्रा येथे शेतकऱ्यांशी संवाद साधला. सोयाबीन उत्पादकांवरती दुहेरी संकट, उतारा घटला आणि दर सुद्धा गडगडले. बाजार समिती नव्या सोयाबीनची आवक झालेली असून हमी भावापेक्षा दर कमी आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक गणित जुळेना. सगळे रेकॉर्ड मोडले. ऑक्टोबरमध्ये सुद्धा बेदरकार पावसाचा कहर झालेला आहे. पिके सुद्धा उद्ध्वस्त झाली. कळंब परिसरामध्ये कोरड्या दुष्काळाच्या भूमीमध्ये ओल्या संकटाची मालिका सुरू असून सलग तिसऱ्या महिन्यात सुद्धा अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. काढणी झालेले पीक सुद्धा गेले पाण्यामध्ये. कीट मंडळामध्ये हाहाकार सुरू असून सातव्यांदा सुद्धा अतिवृष्टी झाली. ऊस आडवा, काढलेल्या सोयाबीनला सुद्धा कोंब फुटले. शेतकरी झाले हवालदिल. 5,000 हेक्टरवरील कांदा सडलेला असून भूम तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयांचा बसला फटका. शेती पिकांसह पाणंद रस्त्यांची सुद्धा लागली वाट. संकटे काही केल्या सोडेना शेतकऱ्यांची पाठ. पाथरी तालुक्यातील 21 गावांमधील शेतकरी पाणंद रस्त्यामुळे अडचणीमध्ये सापडले. पाथरी जिल्ह्यामधील इतर तालुक्यातील शिवारांची ही स्थिती आहे. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारामध्ये जाणार. आता नुकसान भरपाईची शेतकऱ्यांना लागून आहे प्रतीक्षा. नगर परिषद हद्दीमध्ये क्षेत्र म्हणून नाकारला पीक विमा. सेलू शहरामधील शेतकऱ्यांचा आरोप. तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करण्यात आली. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार. उद्योजक व्यापाऱ्यांचे आता बिल वाढणार. कुसुम घटक ब योजनेसाठी निधी उभारणी. वीज विक्री करामध्ये 9.90 पैशांची वाढ करण्यात आली. सततच्या पावसाने नुकसान झालेले असून मदतीला शासन निर्णयाचा अडसर. निकष अत्यंत क्लिष्ट असून ट्रिगर लागणार तरी कसा? पंचनामे होणार केव्हा?
प्रकल्प तुडुंब भरलेले असून यंदा 15,000 हेक्टरने वाढणार रब्बी क्षेत्र. भंडारा कृषी विभाग हंगामासाठी 86,000 हेक्टर क्षेत्र पेरणीचे नियोजन. KYC करताना लाडक्या बहिणींना OTP येईना, सेतू केंद्रावरती वाढली गर्दी, सर्व्हर पडतंय ठप्प. पुढील हप्त्यासाठी प्रक्रिया आवश्यक असून तांत्रिक अडचणींमुळे लाभार्थी त्रस्त झाले. आदिशक्ती अभियान राबवा, 10 लाख रुपयांपर्यंत पुरस्कार जिंका, 31 डिसेंबरपर्यंत संधी. महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनाचा उपक्रम. तब्बल 45,000 विद्यार्थ्यांचे आधार बँक खात्याशी लिंक झालेलेच नाही, प्राचार्यांनी विशेष मोहीम राबवावी, प्रादेशिक उपायुक्तांच्या सूचना. दिवाळी येऊन सुद्धा ठेपली तरी सुद्धा ई पीक पाहणी झालेलीच नाही, शेतकऱ्यांना मदत कशी मिळणार, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. पावसाचा कहर सुरू असून शेतकऱ्यांची संकटे काही केल्या संपता संपेना. आष्टी तालुक्यामध्ये 9,000 हेक्टरवरील सोयाबीनचे पीक झाले मातीमोल. अतिपावसामुळे चिखली जिल्ह्यामध्ये सोयाबीनसह इतर पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकरी सुद्धा हैराण झालेले आहे. उत्पादनामध्ये घट होण्याची सतावते भीती, आर्थिक संकटाची लागली चाहूल. अतिवृष्टीने शेती उद्ध्वस्त झालेली असून कडधान्याचे दर भडकणार, हजारो हेक्टर क्षेत्र पाण्याखाली, रत्नागिरीकरांना सोसावी लागणार दरवाढ. भाज्यांचे दर कमी होईना, ग्राहकांना काही परवडेना. अतिवृष्टीमुळे भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान झालेले असून उत्पादन घटल्याने दरामध्ये वाढ. आयुष्याचा गाळा जोरामध्ये चालणार, स्वनिधीमध्ये फेरीवाल्यांना 50,000 रुपये, 60 वर्षानंतर नियमित पेन्शनची सोय, कोणतीही हमी न देता मिळणार लाभ. कापूस खरेदी केंद्र दिवाळीपर्यंत सुरू होणार, CCIच्या ऑनलाईन नोंदणीला सुरुवात करण्यात आली. केळीवरती झाला करपाचा प्रकोप, फळधारणा कमी झालेली असून शेतकरी सापडले चिंतेमध्ये. शहादा तालुका आसमानी संकटासह बाजारभाव गडगडल्याने केळी उत्पादक झाले हवालदिल. पुनर्रचित हवामानावरती आधारित फळपीक विमा योजनेमध्ये सहभाग घ्या, मुख्य सांख्यिक वैभव तांबे यांचे आवाहन. राज्यामधील 30 जिल्ह्यांमध्ये 9 फळपिकांसाठी योजना. नुकसानीचा प्रस्ताव द्या, केंद्राकडून तातडीने मदत केली जाईल, अमित शाह म्हणाले. 2 दिवसांमध्ये नुकसानीचा अहवाल केंद्राला पाठवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्तांच्या मदतीबाबतचा अंतिम प्रस्ताव केंद्राकडे द्यावा, ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांची मागणी. टीका करणाऱ्यांनी आरशामध्ये तोंड पाहावे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. लोणी येथील शेतकरी मेळाव्यामध्ये टीकाकारांना सुनावले खडेबोल. मुसळधार पावसाने लातूर जिल्हा जलमय झालेला असून पूल पाण्याखाली गेला, जनजीवन विस्कळीत झाले. फ्लावरची रोपे खराब झालेली असून कृषी विभागाकडे तक्रार करण्यात आली. चिंचेवाडी येथे अधिकाऱ्याकडून पाहणी पंचनामा. मुळामधून जायकवाडीकडे 94,400 दशलक्ष घनफूट पाणी, धरणामधून 4,000 क्युसेक विसर्ग सुरूच असून 100% पाणीसाठा.
पूरग्रस्तांसाठी उद्या पॅकेजची घोषणा शक्य असणार. हेक्टरी किती मदत मिळणार याची उत्सुकता शेतकऱ्यांना लागून. हापूस आंब्याची चव यंदा उशिरा चाखायला मिळणार. पावसाचा मुक्काम वाढल्यामुळे कोकणामधील बागायतदारांमध्ये चिंतेचे वातावरण. बाजारामध्ये उशिरा दाखल होणार. महामार्गालगतची शेती नापीक होण्याची भीती असून पडवळवाडी ते गोडखिंडी फाटा परिसराचे चित्र. शेतामध्ये साठलेल्या पाण्याचा निचरा करायचा तरी कसा? खाद्यतेलाचे दर किरकोळ उतरले. इतर मालाचे दर मात्र स्थिर असून मासळीचे दर स्थिर आहे. मराठवाड्यामधील पूरबाधित कुटुंबांना मदतीचा हात. आम्ही कराडकर MH 50 ग्रुपचा उपक्रम. संसारोपयोगी साहित्यासह आपदाग्रस्तांना आर्थिक मदत. सातारा जिल्ह्यामधील लाडक्या बहिणी धास्तावल्या. eKYCचा घाट, पतीचा आधारचा निराधार करण्याची भीती. एसटीचे मोबाईल ॲप्लिकेशन प्रवाशांसाठी ठरते पर्वणी. तिकिटासाठी दरमहा 5 लाख प्रवाशांकडून होतंय ॲप्लिकेशनचा वापर. दिवाळीमध्ये ग्राहकांना मिळणार स्वस्त दरामध्ये कांदा. निर्यात ठप्पमुळे राज्यामध्ये साठवणूक केली जाते. जानेवारीमध्ये दर वाढण्याची शक्यता. माढा परिसरातील बाधितांना सर्वतोपरी मदत करणार. भाजप तालुकाध्यक्ष पाटील तातडीने घरकुल मंजुरीसाठी प्रयत्न सुरू. शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करा. मनसे नेते बाळा नांदगावकर. शेतकऱ्यांना मनसेच्या वतीने खते आणि बी बियाण्यांचे वाटप करण्यात आले. गतवर्षीपेक्षा यंदा कोकणामध्ये 12% कमी पाऊस झालेला असून मागील 4 महिन्यांमध्ये जिल्ह्यामध्ये सरासरी 3768 म्हणजे 112% इतका पाऊस झाला. अतिवृष्टीने एसटीचे लाखो रुपयांचे नुकसान केले. जुलै ते सप्टेंबरमधील मुसळधार पावसामुळे नद्यांनी धोका पातळी ओलांडल्याचा परिणाम. कांदा दर घसरणीचे संकट गडद झालेले असून लासलगाव बाजार समितीमध्ये सरासरी 1200 रुपये मिळतोय दर. अतिवृष्टीने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तलाव बंधाऱ्याचे 4.5 कोटी रुपयांचे नुकसान झालेले असून जलसंपदा विभागाचा प्राथमिक अहवाल. तलाव बंधाऱ्याची स्थिती चिंताजनक. यंदा जायकवाडीमधून 144 TMC पाणी सोडले. पाणीसाठा नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी गोदापात्रामध्ये सातत्याने विसर्ग सुरू. अजूनही 2 दरवाजे उघडे. उद्योगपतींचे कर्जमाफ करता मग शेतकऱ्यांचे का नाही? बच्चू कडूंचा संतप्त सवाल. फेरन जळगावला शेतकरी कर्जमाफी हक्क यात्रेमध्ये सरकारला सवाल करण्यात आला. कळंब तालुक्यामध्ये पावसाचे तांडव सुरू असून वाहून गेल्याने एकाचा मृत्यू झाला तर 2 जण बचावले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.